उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपत्कालीन विभागात जाऊन मुंबईतल्या पावसाच्या स्थितीचा आढावा घेतलाय.
बघा करून घ्या. हां.
काल रात्रीपासूनच मुंबईला पावसानं झोडपून काढलंय. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपत्कालीन विभागात जाऊन मुंबईतल्या संपूर्ण स्थितीचा आढावा घेतलाय.
हा नमस्कार. ते आष्टीमध्ये काहीतरी लोक अडकले होते ना? आष्टीमध्ये काही 40-50 लोक अडकलेत ना काहीतरी त्या पुराच्या वेढ्यामध्ये, पाण्यामध्ये. airlift करताय ना nashik आणि ahilyanagar मधून. ते काहीतरी मला collector बोलले की हे helicopter टेकऑफ झालंय म्हणून. बघा करून घ्या. हां. हा नमस्कार. ते आष्टीमध्ये काहीतरी लोक अडकले होते ना? आष्टीमध्ये काही 40-50 लोक अडकलेत ना काहीतरी त्या पुराच्या वेढ्यामध्ये, पाण्यामध्ये. airlift करताय ना?